अवघड सर, वर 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 नाही घ्यायला चांगलं, वरनं चांगलं नाही.
टेबल नंबर दिला आहे. ह्याच्या किती एक टेबल आहे. म्हणजे एक बॉक्स आहे का नाही, म्हणजे एक बॉक्स, ते एक शिस्ता बॉक्स आहे.
हे असं गोळा ए तिथं असं गोळा होऊन आला तर चालेल, म्हणजे ती माहिती सांगताल आपल्याला. आलं का या चालतंय त्या, म्हणजे आपला ही आता ही आजूबाजूचा परिसर समजा ह्या लाईटीवरच आहे.
इथली जवळची गाव आहेत ना सगळे, जवळची सर्व गावं सर्व ह्या प्लॅन्ट पासून चालू होतात.
एक हा हे गावात आजू हा हा
सकाळी 6:30ला आपला प्लॅन्ट चालू होतो, संध्याकाळी 6:30ला बंद होतो लाईट ह्याची. सकाळी 6 वाजल्यापासून चालू जनरेशन चालू करतं सकाळी 6 वाजल्यापासून. ह्याला स्ट्रिंग असते, ह्याला हात लावायचं नाही मॉडेलला कशाला, नाही तर करंट लावू शकतो याला. खूप याला म्हणजे धोका पण तेवढाच आहे, सेफ्टी पण तेवढी घ्यावं लागते यासाठी. बूट घातल्याशिवाय आतमध्ये यायला परवानगी नाही इथं, परमिशन घेतल्याशिवाय आतमध्ये येऊन देत नाही मी शक्यतो. आता मामू शेटमुळे येऊन दिले. वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत लाईट भेटते माणसांना शेतीसाठी. हो,
सबस्टेशन नसल्यामुळे लाईटचा ही लाईट वाहून न्यावी लागते कितीतरी लांब, मग ते एवढं शक्य नसतं वाहून नेणं.
मग लय लांब किलोमीटर न्यायला लागणार.
मग ज्या गावाला आता सबस्टेशन नाही आणि सरकारी जमीन आहे तिथं ही प्रकल्प झाला नाही, पण ज्या गावाला आता सरकारी जमीन